शेतकरी बंधूंना नमस्कार. मी सुरेंद्र शेषरावजी धोटे, मुक्काम पोस्ट धापेवाडा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर या ठिकाणचा एक सामान्य शेतकरी असून गेली 3 वर्षापासनं हे माझं चौथं वर्ष आहे. या ठिकाणी आपण SRT पद्धतीने शेती करतो. आपण बघू शकता, 21 जूनची या कपाशीची लागवड आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचं गवत झालं आहे. आपण त्या गवताचं व्यवस्थापन सोबतच तणनाशक मारणारे मजूरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण बघू शकता, कपाशीची अवस्था पण छान आहे. फक्त याआधी पहिली फवारणी आणि एक पहिलंच खत थोडं थोडं दिलेलं आहे, खूप जास्त दिलेलं नाही. या ठिकाणी खूप भयंकर असं कचरा होता, त्या सगळ्या कचऱ्याचं विघटन याच ठिकाणी केलेलं आहे. आपण त्याचं व्यवस्थापन या ठिकाणीच केलेलं आहे, आताही चालूच आहे. आणि वरची आता दुसरी फवारणी आम्ही घेत आहोत. कपाशीची अतिशय सुंदर क्वालिटी म्हणा किंवा तिची उंची म्हणा, छान व्यवस्थित फूल पात्या फळंसुद्धा लागलेली आहे. आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही या ठिकाणी आपल्याला दाखवत आहोत. शून्य मशागत शेतीचे फायदे या आपल्याला पिकाच्या दर्जावरूनच कळून चुकते, कुणालाही विचारण्याची गरज नाही. आपको कैसी लगी कपासी? इधर आ जाओ, सामने आ जाओ. आपको कपास कैसी दिख रही है?
कपास सही है ना?
हाँ.
बहुत अच्छा है.
अच्छा है.
हाँ.
और आप अभी तननाशक मार रहे हो?
हाँ, तन्नाश मारना चालू है.
चालू है.
चालू है.
हाँ, और मतलब अभी भी आप 4-5 दिन से आए हुए?
हाँ.
तो यानी क्वालिटी एक ही खाद दिया है, ज़्यादा खाद नहीं?
नहीं दिया है.
हाँ, और एक ही पहले फवारनी हुई थी.
हाँ.
हाँ, उसके बाद में ये दूसरी फवारणी चालू है.
चालू. चालू.
हाँ, तर शेतकरी मित्रांनो, थोडा विश्वास ठेवा. शून्य मशागत ही काळाची गरज आहे, कारण वाढणारी मजुरी, न मिळणारे मजूर हे सुद्धा कारणीभूत आहे आणि आपला होणारा अवाढव्य खर्च, कारण बाजारभाव आपल्या हातात नाही, म्हणजे समोरचं भविष्य आपल्या हातात नाही. निसर्गाच्या भरोश्यावर आपण 80% जगतो आणि 20% फक्त आपण नियोजन करू शकतो. तेव्हा 20% नियोजन हे कशा पद्धतीनं करायचं हे यावरून लक्षात येईल. आपण समजून घ्यावं ना, अशा पद्धतीच्या शेतीचा अवलंब करावा, ही मी सर्व शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.